बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण भरपूर बोलतो याचा अर्थ लोक आम्हाला शहाणे म्हणतील किंवा आम्ही शहाणपणाची गोष्टी बोलत आहोत. परंतु देवाचं वचन काहीतरी वेगळं सांगतं आणि ते आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. नीतिसूत्र याचा 17वा अध्याय आणि 27व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की जो मित भाषणी आहे तो शहाणा आहे आणि जो कमी बोलतो तो समंजस आहे, हे देवाच्या वचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या गोष्टी टाळणं गरजेचं आहे की अतिभाषण, काही लोक अतिभाषण करतात आणि त्यांना असं वाटतं की मी फार शहाणा आहे किंवा मी फार शहाणी आहे. आम्हाला ही गोष्ट टाळणं गरजेचं आहे आणि मित भाषणी असणं गरजेचं आहे. आम्हाला समजून उमजून दोन शब्द चांगल्या रीतीने बोलण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, म्हणजे आमचं शहाणपण लोकांना समजून येणार आहे, अन्यथा आम्ही मूर्खतेचा पसारा मांडणार आहोत. आजच्या दिवसामध्ये कमी बोलण्याकडे लक्ष देऊया आणि देवाचं गौरव करूया. देव मला आणि तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.